वजय श्री विजयिता विराटपुत्रे पुण्यम रामायणम मिवापरम. ज्यांची शौर्याची कथा ऐकून अभिमानाने भरून जाई छाती, प्रत्येक शिवभक्ताच्या मनामनात वसतात राजे शिव छत्रपती, राजे शिव छत्रपती. परम पवित्र मातृभूमीला माझा नमस्कार. सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठ व येथे जमलेल्या माझे रसिक श्रोते, मी सृष्टी खान्देशी आज तुमच्या समोर अशा एका महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे, त्याचा संपूर्ण देशाला अभिमान आहे. शहाजीराजे भोसले मराठवाड्यात मुघलांशी झुंजत होते. अशाच काळी आपल्या जिजाऊंना दिवस गेले, जिजाऊंना डोहाळे लागले. ते डोहाळे डाळिंबाचे नव्हते, ते डोहाळे शास्त्र, ते डोहाळे चांदण्यांचे नव्हते, ते डोहाळे होते शासनाचे, हातरण्याचे, गडगोट करण्याचे, दान धर्म करण्याचे. असे डोहाळे लागावेत समुद्र पार्वतीला. फाल्गुन द्रव्य शुक्रवारचा दिवस होता. अवघ्या शिवनेरीवर काळजी आलटून पालटून नाचू लागली, उत्सुकता दादू लागली आणि एका मार्गशीर्ष क्षणाला बातमी बाहेर आली, मुलगा मुलगा, जिजाऊ साहेबांना मुलगा झाला. सव्वा तीनशे वर्षाच्या भयंकर कालचक्रानंतर हा महान भाग्याचा दिवस उगवला होता. हा महान भाग्याचा दिवस उगवला होता. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवती या चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. कुणाचा जन्म काय देऊन गेला, कुणाचा जन्म काय देऊन गेला हे माहित नाही, पण माझ्या शिवबाचा जन्म स्वराज्य देऊन गेला, स्वराज्य देऊन गेला. आदर्श राजा म्हणून ओळखतात तर माझ्या शिवबाला. त्याचे कारण त्यांचे स्वराज्याबद्दल असणारे प्रेम, निष्ठा, पराक्रम व निष्ठाकाल. इंग्रजांनी भारतावर एकशे पन्नास वर्ष राज्य केली, परंतु जाता जाता त्यांचे गर्वनान काय म्हणतात, अहो असेच होते आमचे शिवराय की शत्रू नाही हेवा वाटायचा, अहो असेच होते आमचे शिवराय की शत्रू नाही हेवा वाटायचा. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी महाराजांनी आणि मावळ्यांनी रायरेश्वर मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. हाताशी अपुरे मावळे शस्त्रे पैसा असतानाही मुग-, मुघलांशी मुकाबला केला आणि स्वराज्य स्थापन करून दाखवले. येथे आजचा तरुण काय करतो? ग-, शिवजयंतीला डॉली लावून, दारू पिऊन, दंगा धिंगा करून, गळ्यात माळा घालून, कपाळावर चंद्रकोर लावून, भगवे कपडे घालून, गाडीवर जय शिवराय लिहितो आणि कुटक्याच्या टपरीवर गाडी थांबवतो. हीच का ती आपल्या शिवरायांची शिकवण? हाच का तो मराठी बाणा? महाराजांसारखं दिसण्यासाठी प्रयत्न जरूर करा, पण फक्त बाहेरूनच नाही तर अंतर्मनातूनही, तेव्हाच होईल खरी शिवजयंती साजरा. खरं तर अवघं आयुष्य व्यापून टाकणार शिवचरित्र तुम्हाला प्रत्येक प्रसंगात मार्गदर्शन करत राहील. जाता जाता एवढेच सांगावेसे वाटते, दगड झाले तर सह्याद्रीची होणार, माती झाली तर महाराष्ट्राची होईल, दगड झाली तर सह्याद्रीची होईल, माती झाली तर महाराष्ट्राची होईल, तलवार झाली तर भवानी मातेची होईल, आणि पुन्हा मानव झाले तर शिवरायांच्या विचाराची वाघीण होईल, शिवरायांच्या विचाराची वाघीण होईल. म्हणूनच म्हणते जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.